साहेब, तुम्हाला या गोष्टीची काहीच कल्पना नाहीये की बसेस येतात?
कल्पना नाही अशातलं भाग नाही, कल्पना आहे माझ्या.
मग माहिती असून पण तुम्ही म्हणतायत की येतात का?
ना आता दाखवतो ना, बघायला नको.
साहेब, हे पुरावे आणलेत आम्ही म्हणून.
हो, मग बघतोय ना मग मी मी मी
पुरावे आणले तर साहेब, तुम्ही फील्डवर जातच असाल शंभर टक्के.
साहेब, कसं आहे
म्हणजे काय प्रश्नच नाही ना.
तुम्हाला तर माहीतच आहे शहराची अवस्था काय
माहिती आहे ना, मी माहीत नाही असं म्हटलेलं नाही.
साहेब, तुम्ही विचारतायत की इकडनं टर्न
आणि मग साहेब,
ना which
मारतात का?
शहराची ना शहराचं हे वाहतूकचं संदर्भाचं नियोजन तुमचं पाहिजे. आता तुमच्या डोक्यात आयडिया यायला पाहिजे. आता तुम्ही बघताय सहजानंद चौकाची काय परिस्थिती आहे. काटकर हॉस्पिटलच्या इकडनं म्हणजे टिळक चौकातून जो येणारी व्यक्ती आहे ना, तो डिवायडर इथपर पूर्ण इथपर्यंत तो अशी ट्रॅफिक होते. इकडनं परत तुम्ही दक्षिणमुखी मा-, मा-, मारुती गेलो तो झालं रे.
दक्षिणमुखी.
तर आणि इकडनं जर बघितलं तर अनेक रस्ता, संतोषी माता रस्ता तो तिकडनं येतो, तो एकत्र लोक येतात आणि बेतुरकर पाड्यावरती लोक जाणारी आहेत ना.
वीरगोपाल. आता इकडे स्वतः पाऊण तास त्या ट्रॅफिकमध्ये होते इंदिरानगरचे.
साहेब, आम्ही जेव्हा मोहिते साहेब असतील किंवा तुम्ही आम्हाला पुरवायला पाहिजे.
आणि काही काही वन वे करा ना. आता
काय मुद्दे होते आणि काय उत्तर मिळालं?
आज जर आपण बघितलं तर सकाळी सात वाजल्यापासून कल्याण स्टेशनची परिस्थिती तर सहजानंद चौकाची परिस्थिती हे क्रॉस करायला जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस मिनटं लागत आहेत आणि अक्षरशः संपूर्ण कल्याणच्या ट्रॅफिकचा बोजवारा उडला आहे. तर या संदर्भात काही सूचना करण्यासाठी आम्ही परवा दिवशी साहेबांना पत्र दिलं होतं, साबळे साहेबांना, आणि आज त्याच्यावर खूप सगळे पॉईंट्स दिले होते कल्याण शहरातील आणि त्याच्यावर काहीतरी आपण उपाययोजना करावी लवकरात लवकर आणि जेणेकरून या कल्याणकरांची या ट्रॅफिकमधून सुटका करावी या संदर्भात सांगितलं होतं. आज सर्व बाबींवर आमचं आणि त्यांचं त्या विषयावर बोलणं झालं. सहजानंद चौकात कुठे नो एंट्री करावी, कुठे सिग्नल यंत्रणा आणि स्मार्ट सिटी हे गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही ऐकतोय, पण एकही ठिकाणी अशी काही उपाययोजना झालेली दिसत नाही. मग महापालिका असेल, आर टी ओ असेल, हे असतील किंवा स्मार्ट सिटी असेल, पण यांच्याकडून काही होत नाही. तर आम्ही यांना सांगितलं आहे की जर हे आठ दिवसात जर सगळं झालं नाही तर Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सहजानंद चौकामध्ये रास्ता रोको करणार आहोत.
बरोबर आहे. मनसेचे माजी आमदार आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्यांनी एक निवेदन मला दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी विशेष करून कल्याण स्टेशन, सहजानंद चौक, शिवाजी चौक आणि इतर जे रस्ते आहेत त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, त्यावर काय काय समस्या आहेत त्याचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यावर काय काय उपाययोजना करता येईल याबाबत त्यांचं आणि आमचं चर्चा झाली. त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल हे त्यांना सा सांगण्यात आलेलं आहे. त्यावर ते समाधान झाले त्या आणि त्या समस्यावर उपाय करण्या करता करण्याकरता त्यांनी त्यांचं सहकार्यसुद्धा देऊ केलेलं आहे. तर त्यांच्या सहकार्याने आपण ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती आपण सोडवणार आहोत.